Welcome to our channel. आज इथे तुम्हाला नाश्त्यासाठी मी मस्त गरमागरम रव्याचं उपमा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी 2 वाटी रवा घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, कांदा कट करून घेतला आहे, टोमॅटो एक पिकलेला कट करून घेतला आहे, लसणाचे तुकडे, कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे. त्यानंतर इथे भाजलेले थोडे शेंगदाणे घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी फोडणीसाठी उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ अर्धा अर्धा चमचा घेतलेली आहे. हे सर्व साहित्य वापरून आपण मस्त इथे नाश्त्यासाठी आज रव्याचा मऊ लुसलुशीत गरमागरम असा उपमा बनवणार आहे. तर तुमच्याकडे देखील असा गरमागरम रव्याचा उपमा आवडतो का ते मला कमेंट करून सांगा. तर सर्वात आधी आपण रवा इथे भाजून घेणार आहे. तर माझ्याकडे हा बारीक रवा होता म्हणून मी तो घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो देखील या उपम्याला चालतो. फक्त जाड रव्याला थोडंसं पाणी जास्त घालावं लागतं, एवढं लक्षात ठेवा. तर इथे बघा, रवा आपण छान मंद ते मीडियम गॅसवर भाजून घेणार आहे. व्यवस्थित असा रवा आपण छान भाजायचा आहे. खूप घाई करायची नाही आहे रवा भाजताना, नाहीतर वरतूनच त्याचा रंग बदलेल आणि खाताना असा तो कच्चा कच्चा लागेल. त्यामुळे छान मीडियम गॅसवर आपल्याला हा रंग बदलेपर्यंत भाजायचा आहे. इथे बघा, अशा पद्धतीने बदामी रंग होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे आणि मी तो एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तोपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करून घेणार आहे. तर इथे मी 2-2.5 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्यानंतर इथे मी उडदाची डाळ टाकून घेणार आहे. त्यानंतर इथे मी हरभऱ्याची डाळ देखील टाकून घेणार आहे. तर या दोन्ही डाळी छान आपण इथे रंग बदलेपर्यंत परतवून घ्यायच्या आहेत. या देखील मीडियम गॅसवरच परतायच्या आहेत, त्यामुळे त्या खाताना छान लागतात. त्यांचा क्रंचीनेस उपम्यामध्ये मस्त लागतो. जेव्हा ही डाळ दाताखाली येते तेव्हा एकदम टेस्टी लागते. तर त्यानंतर इथे मी लसण टाकून घेतलेलं आहे. तुमच्याकडे लसण आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. माझ्याकडे घरी शेंगदाणे भाजलेले होते, त्यामुळे मी इथे जास्त वेळ फोडणीमध्ये परतणार नाही आहे. जर तुमचे कच्चे शेंगदाणे असतील तर व्यवस्थित छान ते फोडणीमध्ये तुम्ही तळून घ्या. त्यानंतर इथे मी मिरची टाकून घेणार आहे. नंतर इथे मी कढीपत्ता टाकणार आहे. जर तुम्हाला जास्त तिखटवाला उपमा आवडत नसेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी करू शकतात किंवा याऐवजी तुम्ही हळद आणि लाल तिखट टाकून देखील हा रव्याचा उपमा बनवू शकता. त्यानंतर इथे मी कांदा टाकून घेणार आहे फोडणीमध्ये, तो देखील परतवून घेणार आहे. नंतर इथे मी चांगल्या पद्धतीने 2 ते 3 मिनटं हा कांदा परतणार आहे. एकदम जास्त शिजवायचं नाही आपल्याला कांद्याला, इथे थोडा क्रंचीनेस राहिला तरी चालेल. आणि त्यानंतर इथे मी टोमॅटो देखील टाकून घेणार आहे. यामध्ये तुम्ही शिमला मिरची, मक्याचे दाणे किंवा वाटाणे किंवा तुम्ही मग मटार देखील इथे टाकून घेऊ शकतात. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही पत्ताकोबी, अजून वेगवेगळ्या भाज्या किंवा गाजर देखील कट करून बारीक बारीक टाकू शकतात. यामुळे तुमचं हेल्दी व्हर्जनमधला उपमा छान असा तयार होईल. तर मस्त इथे ह्या टोमॅटोला छान सॉफ्ट होण्यासाठी मी मीठ ॲड करून घेतलेलं आहे. जेवढं आपल्याला उपम्याला लागणार आहे तेवढं सगळं मीठ इथे मी ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर झाकण ठेवून एक वाफ काढून घेतलेली आहे. वाफ काढल्यामुळे टोमॅटो सॉफ्ट होईल आणि छान त्याला एकदम स्वाद देखील येईल वाफ काढल्यामुळे. त्यानंतर इथे बघा, मी हा भाजलेला रवा या फोडणीमध्ये सगळा घालून घेणार आहे आणि टोमॅटो कांद्याच्या या पूर्ण परतलेल्या मिश्रणामध्ये हा रवा मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित पद्धतीने.
तर तुम्ही अशा पद्धतीने फोडणीमध्ये रवा देखील टाकून मिक्स करू शकतात किंवा मग या फोडणीमध्येच रव्याला म्हणजे आपल्या उपम्याला जेवढं पाणी लागणार आहे ते पाणी इथे टाकून त्याला छान उकळी आल्यानंतर देखील रवा टाकू शकतात. ती एक उपमा करायची पद्धत आहे आणि ही देखील एक आहे. तर इथे मी आज ही तुम्हाला पद्धत दाखवत आहे. तर अशा पद्धतीने रवा व्यवस्थित या फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या गॅसवर मी 4 वाट्या पाणी उकळायला ठेवलेलं होतं. तर असं उकळतं पाणी आपल्याला या रव्यामध्ये वरतून घालायचं आहे. त्यामुळे आपला उपमा एकदम छान मोकळा सडसडीत असा छान होतो आणि मस्त मोकळा मोकळा होतो, चिकटसर होत नाही. आणि नंतर याला थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून याला देखील आपण एक वाफ काढून घेणार आहे, कारण की हे असं अंगावर उडतं किंवा बाहेर देखील कढईच्या उडतं, त्यामुळे झाकण ठेवून याला वाफ काढून घ्यायची आहे. तर एक 2 ते 3 मिनिटाचीच वाफ काढायची आहे. बघा पाणी पूर्ण शोषून घेतो हा रवा आणि मस्त इथे तुम्हाला दाखवते मी हलवून की किती व्यवस्थित आपलं पाण्याचं प्रमाण झालेलं आहे. एकदम छान मऊ असा हा रवा शिजलेला देखील आहे आणि आपला मोकळा सडसडीत असा उपमा देखील तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील घरी करतात का हे मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या पद्धतीने तुम्हाला नाश्त्याला जर असा उपमा बनवायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि इतरांना शेअर देखील करा. तर मस्त असा हा आपला उपमा तयार झालेला आहे. इथे बघा तुम्ही, तुम्हाला इथे जवळ कॅमेराजवळ घेऊन दाखवते किती मस्त असा झालेला आहे. कलर देखील खूप छान आलेला आहे. त्यानंतर इथे मी कोथिंबीर पेरून घेणार आहे. कोथिंबीर पेरून घेतल्यानंतर देखील पुन्हा आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि आपला हा उपमा आता खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तर इथे मी व्यवस्थित याला मिक्स करून घेणार आहे आणि मस्त प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहे. तुम्ही हा उपमा लोणच्यासोबत खाऊ शकतात, दह्यासोबत खाऊ शकतात किंवा मग तुम्ही याच्यासोबत ताक देखील घेऊ शकता. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही घ्या आणि या मस्त गरमागरम मऊ लुसलुशीत उपम्याचा आनंद घ्या. नक्की माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट करून सांगा. Thank you, धन्यवाद.